डोहा पलीकडे आकाशावर दुर्गाईच्या टेकड्या रांगांनी उभ्या होत्या. दुर्गाईच्या देवळाचा पांढरा ठिपका नजर एकाग्र करून पाहिलं तर दिसत होता. देवळासमोर नदी जेमतेम अर्धा फरलांग दूर असेल. आता एक नावाडी त्याचा लोक नदीपलीकडे नेण्याचा पूर्वापार धंदा करत होता. लाकडी होडीत पुरुष, स्त्रिया, सायकली, दुधाच्या घागरी, बकऱ्या, कोंबडी, कुत्री सर्व काही होतं. सर्वांचा मिळून विलक्षण कलकलाट चालला होता. होडीनं एकदाचा किनारा सोडला आणि तिच्याबरोबर कलकल सावकाश नदीपार गेली. लुचाई. लेखक नारायण धारप. नाही, नाव सांगून आपलं काही वाचलंय का हे पाहण्यासाठी मोठ्या अपेक्षेनं वाट पाहायची आणि समोरच्यानं नाव ऐकलेलं नसतं, वाचलेलं नसतं. कदाचित त्याला वाचनाचा शौक नसतो, कदाचित आपला विषय त्याला आवडत नाही, नीरस वाटतो. पण त्याची ही अवस्था किती एम्बॅरसिंग होते पहा ना. धड ऐकलंय म्हणवत नाही, धड नाही म्हणून अपमान करता येत नाही. बाई बाई बाई, केवढं लेक्चर, नका सांगू नाव, मी काही आग्रह करत नाही. आत्याला सांगेन पेठेतल्या वाण्याच्या दुकानासमोर भेटलेले हे एक प्रसिद्ध पण अनामिक लेखक. मग तर झालं. मी पिशव्या घेऊ का? भारानं तिचे खांदे वाकलेले पाहून जयदेव म्हणाला. तिनं साभार दोन्ही पिशव्या त्याच्या स्वाधीन केल्या. पिशव्या खरोखरच जड होत्या. का हो, महिन्याची खरेदी केलीत का काय? का बरं? 1 किलो मीठ आहे, 1 किलो दाणे, 2 किलो गूळ आहे, तेलाचा डबा आहे, अंगाचे आणि कपड्याचे साबण आहेत, बस. पण आत्याच्या घरी कोणी पुरुष माणूस नाही का? निदान त्यांनी तरी बरोबर यायचं. अहो, त्या एकट्याच आहेत घरात आणि एका पायानं अधू आहेत. सॉरी, हे पहा, माहीत नसलं की बोलू नये हेच बरं, नाहीतर अशी फजिती होते. गर्दीचा रस्ता सोडून ती एका बोळात वळली. आता दोघं बरोबर चालू शकत होते, पण त्या दोघांनीच सगळा बोळ अडवला जात होता. गावाचा हा भाग जयदेवला अपरिचित होता किंवा आठवत नव्हता. एका मध्यम आकाराच्या वाड्याच्या घरातून ती आत शिरले. ठराविक पद्धतीचा वाडा, बाहेर चौक, अंगण, विहीर, मोरी, समोर जोत, ओसरी, मग आतल्या खोल्यांची दारं. वाडा लहान असला तरी सुस्थितीत होता. ओसरीवरच एका कोचावर एक वयस्कर बाई बसल्या होत्या. कोण, मीरा का? आलीस का बाई एकदाची? मी वाटच पाहत होते तुझी. म्हटलं वाटबीट चुकलीस का काय? कोणीतरी आहे वाटतं बरोबर. खरंच वाट चुकलीस की काय?
पायऱ्या चढून तिच्या शेजारी कोचावर बसत मीरा म्हणाली, वाट चुकायला काय झालं ग आत्या, एवढं लहानसं तर गाव. पण हे जे माझ्याबरोबर आले आहेत ना, त्यांचं नाव. मीरा जयदेवकडे पाहत भुवया उंचावून बोलायची थांबली. जयदेव एव्हाना ओसरीवर आला होता. मीराच्या आत्याला जरा वाकून नमस्कार करत तो म्हणाला, आत्याबाई, तुम्हाला घांगरेकर माहीत असतीलच, त्यांचा गोपाळ मी. अगं बाई, चांगले माहीत होते की. हो, त्यांच्याकडे होता बरीक एक मुलगा. तू त्यांच्या मुलीचा मुलगा ना? हो. पण ते तर. हो, 48ला आम्ही दुर्गापूर सोडलं. ते मुंबईला माझ्याकडे असतानाच वारले. मी एवढ्यातच परत आलोय गावात. पण तू मीराबरोबर कसा काय आलास? का तुमची आधीची ओळख होती? आत्या भलतीच स्पष्टवक्ती दिसत होती, पण तिचं बरोबरही होतं. नाही नाही, सामान घेऊन उतरताना माझा पाय वाण्याच्या पायरीवरून घसरला तेव्हा हे मदतीला आले आणि आता माझ्याबरोबर इथपर्यंत आलेत. आलायस तर चहा तरी घेऊन जा. नाही हो, आता जेवायचीच वेळ झाली. पण मग दुपारी या की, मीरा एकदम म्हणाली आणि मग चपापून आत्याकडे पाहत म्हणाली, म्हणजे हे गावचेच आहेत. येऊ देत की, आत्या हसत म्हणाली. जयदेवला पोहोचवायला दारापर्यंत मीरा आली आणि निरोप देता देता म्हणाली, खरंच ऐकलं नव्हतं हो मी हे नाव. जयदेव नुसताच हसला आणि हात हलवून त्यानं तिचा निरोप घेतला. प्रकरण 14 समाप्त. लुचाई प्रकरण 15. सखू जेवणासाठी त्याची वाट पाहत होती. त्या दोघांच्या एकमेकांशी वागण्यात एक नैसर्गिक मोकळेपणा होता. त्या दोघांच्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक पातळ्या संपूर्ण भिन्न होत्या. एकमेकांकडून दुसऱ्याच्या काहीही अपेक्षा नव्हत्या आणि शिवाय त्याचा बालपणचा मित्र तिचा धाकटा भाऊ होता. हा एक खूप जुना बंध होता. गावातल्या घडामोडी सखूनं त्याला ऐकवल्या. गणपत सोनाराचा लहान मुलगा गुंजा कालच्या संध्याकाळपासून बेपत्ता होता. थोरला रघु खूप उशिरा परत आला होता. तो झपाटल्यासारखा करत होता. गावातली लोक सकाळी गुंजाच्या तपासणीसाठी गेली होती, संध्याकाळीही जाणार होते. जयदेवने ते शब्द ऐकले, पण ते त्याच्या मनात रुजले नाहीत. तो दुपारच्या मीराकडच्या चहाचा विचार करत होता. प्रसंगाचं वळण त्याला समजलंच नव्हतं. बोलता बोलता विषय सखूच्या भाडेकऱ्यांवर आला. शिंदे जाधव ही जोडी नेहमी एकत्रच असायची. नोकरीत होते खरे, पण किती दिवस टिकतील भरवसा नव्हता. गावंडे मास्तर एकटे राहत होते, न कोणाच्या अध्यात न मध्यात. ते त्यांच्या वह्या, त्यांचे पेपर. जयदेवला जाणवलं की जकातेंच्याबद्दल सखू काहीच बोलली नाही.
सकाळी खूप रपेट झाली होती. जेवणानंतर जयदेव खोलीतल्या खाटेवर जरासा आडवा झाला तो त्याला झोपच लागली. अगदी 3:30 वाजेपर्यंत. जाग आली ती सावकाश सावकाश आली आणि खाटेवर असताना दिवसभरात घडलेल्या प्रसंगांचा विचार करत असता पुन्हा एकदा त्याला तो विचित्र अनुभव आला. मनावर विलक्षण दडपण आलं होतं. एखाद्या कोसळत्या बिल्डिंग खाली अडकलेल्याला वरची ती कोसळती रास पाहून मनावर केवढा बोजा आलासा वाटेल. जयदेवची भावना अगदी तशीच होती. मात्र आता त्याच्यावर दगड विटांची रास कोसळत नव्हती, पण एक काहीतरी अत्यंत अनिष्ट, अत्यंत भयानक, अत्यंत हिंस्त्र घटना होणार असल्याची मनोमन खात्री होती. त्या जाणीवेचा असह्य बोजा मन चिरडून टाकत होता. आणि मग एका क्षणात ती जाणीव गेली. मनाला एकदम हलकं हलकं वाटायला लागलं. क्षणार्धात त्याच्या चित्तवृत्तीत झालेला बदल इतका विस्मयकारक होता की त्याचा त्यालाच आपला स्वतःचा अनुभव अविश्वसनीय वाटला. काही अर्धवट वाचन झालं होतं, त्यातल्या अपुऱ्या माहितीच्या आधारावर त्यानं आपलं स्वतःचं समाधान करून घेतलं की झोपेत पडलेल्या एखाद्या भयानक स्वप्नाचाच काहीसा पगडा मनावर मागे राहिला होता. आज पहाटेही त्याला एक क्षणभर अशीच जाणीव झाली होती. जयदेव घराबाहेर पडला तेव्हा 4 वाजून गेले होते. हिवाळ्याचे दिवस होते. ऊन नुसतं दिसायला कडक होतं, त्यात गरमी अजिबात नव्हती. संध्याकाळी थंडी नक्कीच वाढणार होती. त्यानं आपला स्वेटर खांद्यावर टाकला होता. बाहेर पडण्यापूर्वी तो आरशासमोर केस सारखे करत असताना त्यानं सहज हनुवटीवर हात फिरवला होता. पुन्हा दाढी करावी की काय असा विचार त्याच्या मनात आला होता आणि लागलीच विस्तवाचा चटका बसताच हात झटकन मागे करावा तसं त्याचं मन त्या विचारापासून मागे सरलं होतं. सुनंदा, तिच्याशी एवढी कृतज्ञता, तिच्या आठवणींवर एवढ्यातच असं पाणी. मग लागलीच त्याच्या ध्यानात आलं की त्याच्या आणि सुनंदाच्या संबंधांचं हे एक प्रकारचं उदात्तीकरण आहे. एखाद्या स्त्रीविषयी त्याला आकर्षण वाटलं तर त्यात गैर काहीच नव्हतं आणि पाप तर नव्हतंच नव्हतं. सुनंदावरही त्यात काही अन्याय नव्हता. त्याच क्षणी त्याला उमगलं की या फसव्या आदर्शवादी बंधापासून स्वतःला मोकळं ठेवलं पाहिजे, नाहीतर त्या त्याच्याच कादंबरीतल्या एखाद्या अपराधगंडानं पछाडलेल्या एखाद्या पात्रासारखी त्याची अवस्था व्हायची. मनोव्यापारांचं हे निरीक्षण विश्लेषण करतानाही मनाच्या सुप्त मनाच्या म्हणा जागृत पहाऱ्याचं त्याला कौतुक वाटलं होतं. पण मनावर येऊ पाहणारं आणि भविष्यात असह्य होऊ शकणारं एक कृत्रिम बंधन त्यानं वेळीच दूर सारलं होतं.
10-1 मिनिटात तो मीराच्या आत्याच्या वाड्यापाशी पोहोचला. ओसरीच्या खांबाला टेकून मीरा त्याचीच वाट पाहत होती आणि तो दारातच काही क्षण तिच्याकडे पाहत थांबला. नजर खिळवण्यासारखी डौलदार आकृती होती तिची आणि त्याच्या नजरेखाली तिच्या गालांवर एक फिकट लालीही आली होती. 4ला येणार होतात ना? ती ठसक्यात म्हणाली. लेखक म्हणून प्रसिद्ध नसलात तरी लेखकाचे सर्व गुण मात्र आत्मसात केलेत. 4लाच काय, 3:30लाही आलो असतो. पण तू आता शहरात नाहीयेस, लहान दुर्गापूरमध्येच. इथे 4 म्हणजे 4:30 असं सगळेच धरून चालतात. तिच्या नावाचा एकेरी उल्लेख येताच तिची मान क्षणभर झटक्यात वर आली होती, पण ती काही बोलली मात्र नाही. वळत म्हणाली, या, आत्या वाट पाहते. आतल्या मोठ्या हॉल वजा खोलीत चहाची तयारी केलेली होती. मीराची आत्या पायानं अधू होती तेव्हा ही सर्व तयारी, खिडक्यांना धुतलेले पडदे, खुर्च्यांच्या पाठीवर घातलेला चेअर बॅक, टेबलवरचं जुनं पण स्वच्छ टेबल क्लॉथ, टेबलवरच्या साध्या पण स्वच्छ काचेच्या डिशेस, सर्व काही मीरानंच केलं असलं पाहिजे. तिच्या मनातला विचारांचा तो एक सूचक दर्शक होता. जयदेव आत्याला नमस्कार करून टेबलपाशी बसला तेव्हा तो स्वतःशी विचार करत होता. या साध्या ओळखीला एक वेगळंच वळण लागायला फारसा उशीर लागणार नाही, फारसे प्रयासही पडणार नाहीत. त्याला आपल्या रूपाचा गर्व नसला तरी स्वतःच्या उमद्या आकर्षक व्यक्तिमत्वाची पुरी कल्पना होती. तेव्हा मिळणारी पहिली संधी घेऊन किंवा तशी मिळाली नाही तर मग स्वतःच निर्माण करून तो आपला पूर्वेतिहास सांगणार होता. तो जसा होता तसा तिला दिसायला हवा होता. मीरानं डिशेसवरची झाकणं उचलली तेव्हा जयदेवला दिसलं की तिनं बराच मोठा बेत आखला होता. साखरपाकाच्या वड्या होत्या, ओल्या नारळाचे पोहे होते, शिवाय 3 प्रकारची बिस्किटं होती. जयदेव बोलला काही नाही, फक्त मीराकडे पाहून थोडासा हसला मात्र. चहा झाला. पदार्थांची चव तर चांगली होतीच, पण त्या बनवण्यामागच्या भावना जास्त महत्वाच्या होत्या. चहानंतर अर्थात जुन्या गोष्टींच्या आठवणीही निघाल्याच. पण 22 वर्षांपूर्वी जयदेव फक्त 10 वर्षांचा होता. मीराची आत्या घेत असलेली नावं त्याला अजिबात आठवत नव्हती. त्यावेळचं त्याचं जगच वेगळं होतं. शेवटी आत्या म्हणाली, मग इथे काय आहे आता? जमीन वगैरे नसेलच? कुणास ठाऊक, जयदेव बेफिकिरीनं म्हणाला. असती तरी 56च्या कुळ कायद्यात गेलीच असती. खरं म्हणजे मी गावात अगदी सहज आलोय. पण असतोस कुठे? व्यवसाय वगैरे काय करतोस?
2 वर्षांपूर्वी एका कॉलेजात प्राध्यापक होतो, पण आता ती नोकरी सोडली आहे. स्वतंत्र व्यवसाय करत असतो. ठीक चाललंय ना? आत्याचं स्वारस्य जुजबी होतं. हो, ठीक चाललंय. काही लग्न बिग्न, काही मुलं, का एकटाच आहेस? एकटाच आहे. मीराची एकटक नजर त्याला जाणवत होती. संभाषणाचा विषय बदलला तसा त्यानं मनातल्या मनात एक सुस्कारा सोडला. उभ्याच्या उभ्या कड्याच्या काठावरून मागं फिरल्यावर सुटकेचा सुस्कारा सुटतो तसला सुस्कारा. मग गप्पा इकडच्या तिकडच्या विषयांवर वळल्या. गावातल्या सर्वसामान्य प्रकरणांपासून आत्या अलिप्त होती. तेव्हा नाईकांची हवेली विकली गेल्याची गोष्ट किंवा रघु सोनाराचा हरवलेला गुंजा या गोष्टी तिच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. 5:15च्या सुमारास जयदेव जाण्यासाठी उठला आणि मीराकडे पाहत म्हणाला, येतेच बाहेर एखादी लहानशी चक्कर मारायला? आत्याबाईंना विचार. आत्यानं परवानगी दिली. मीरा मोठी आणि समंजस होती. जयदेव आणि मीरा बाहेर पडले. ते दोघं गावाला परके असल्यानं त्यांच्याकडे वळलेल्या नजरा साध्या कुतूहलाच्या होत्या, नाराजीच्या किंवा टीकेच्या नव्हत्या. त्याला जराशी एकांतातली जागा हवी होती, जिथे निवांतपणे चार शब्द बोलता येतील अशी. तिचं नाव मीरा आहे आणि दिसायला ती आकर्षक आहे याखेरीज त्याची तिच्याबद्दलची इतर माहिती शून्य होती आणि स्वतः संबंधातही त्याला तिला काही गोष्टी सांगायच्या होत्या. तिनं त्यांच्यात काही स्वारस्य दाखवलं तर. चालता चालता पेठ संपली, नदीकाठ आला, बाजाराचं मैदान आलं. जरा पलीकडे शंकराचं देऊळ होतं आणि मागेच नदीचा घाट होता. घाटावरच्या दोन बुरुजांपैकी एखादा मोकळा असला तर ती जागा छान होती. हवेशीर, थंड, रम्य आणि पुन्हा एकांतातली. देवळाला वळसा घालून ते मागे आले. दोन्ही बुरुज रिकामेच होते. इथे बसू, ये, छान जागा आहे, जयदेव तिकडे जात म्हणाला. जरा वेळ दोघंही गप्पच होते. समोरचा देखावा सुंदर होता, पण कललेल्या दिवसानं त्याला उदासीनतेची एक किनार जोडली गेली होती. नदीचं पाणी हिरवट काळसर रंगावर गेलं होतं. समोरच्या काठावरची झाडी गर्द हिरवी झाली होती. झाडापलीकडे वावर असणार हे माहीत असूनही त्या हिरव्या भिंतीला एक रहस्यमयता आली होती. डोहा पलीकडे आकाशावर दुर्गाईच्या टेकड्या रांगांनी उभ्या होत्या. दुर्गाईच्या देवळाचा पांढरा ठिपका नजर एकाग्र करून पाहिलं तर दिसत होता. देवळासमोर नदी जेमतेम अर्धा फरलांग दूर असेल. आता एक नावाडी त्याचा लोक नदीपलीकडे नेण्याचा पूर्वापार धंदा करत होता. लाकडी होडीत पुरुष, स्त्रिया, सायकली, दुधाच्या घागरी, बकऱ्या, कोंबडी, कुत्री सर्व काही होतं. सर्वांचा मिळून विलक्षण कलकलाट चालला होता. होडीनं एकदाचा किनारा सोडला आणि तिच्याबरोबर कलकल सावकाश नदीपार गेली.
मीरा, जयदेव तिच्याकडे पाहत म्हणाला, आपली गाठ पडल्याला अजून 6 तासही झालेले नाहीत, पण ओळख खूप जुनी झाल्यासारखी वाटते. तुझं नाव मीरा आहे आणि या गावात तुझी आत्या याखेरीज मला इतर काहीही माहीत नाही. तुला तुझी माहिती सांग म्हटलं तर रागवशील? मीराची 25शी पूर्ण झाली होती. सोशिओलॉजीमध्ये तिनं MAची पदवी घेतली होती. तिला फक्त वडील होते. वर्ष 2 वर्ष तिनं लेक्चररची नोकरी केली होती, पण सध्या ती रिकामीच होती. अगदीच करमेनासं झालं की 5-7 दिवसांसाठी ती इथे आत्याकडे येत असे, तशीच आत्ताही आली होती. मीरा बोलत असतानाच जयदेवला जाणवलं होतं की ती काही गोष्टी गाळत आहे, काही गोष्टी सोप्या करून सांगते, पण अर्थात ती तिची खाजगी बाब होती. आता त्यानं तिच्यावरची नजर काढून ती पाण्यावर स्थिर केली आणि खालच्या फरशीतल्या दर्जातले इतका वेळ हातानं जमा केलेले वाळूचे कण एक एक करत पाण्यात टाकत टाकत तो बोलू लागला. मीरा, दुपारी आपली गाठ पडल्यापासून मी 2-3 गोष्टीत तुझी दिशाभूल केली आहे. ते रेकॉर्ड आता सरळ करतो आणि माझं बोलणं शांतपणे ऐकून घे. मी गावचाच आहे सांगितलं ते अगदी खोटं नसलं तरी संपूर्ण खरंही नाही. घांगरेकर माझे आजोबा, आईचे वडील. काही घरगुती अडचणींमुळे मी वयाच्या 6व्या वर्षापासून ते 10-10.25 वर्षाचा होईपर्यंत त्यांच्याकडेच राहत होतो. 48च्या जाळपोळीत आजोबांचा वाडा जळून खाक झाला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही गाव सोडलं. ते आता 22 वर्षांनी मी प्रथमच दुर्गापूरला येतोय. हे एक झालं. दुसरं म्हणजे तुझ्या आत्याला मी मोगमच सांगितलं मी एकटा आहे, पण माझा विवाह झाला होता. तिचं नाव सुनंदा होतं आणि मोटरसायकलवरून आम्ही दोघं जात असताना गाडी स्लिप होऊन अपघात झाला. त्यात तिचा मृत्यू झाला. मीरा, सुनंदा फार फार चांगली होती. जेमतेम वर्षभरच आम्ही विवाहबद्ध होतो. तुझ्या आत्यासमोर मला हे पुराण वाचायचं नव्हतं, पण अर्थातच तुझ्यापासून काहीच मागं ठेवायची माझी इच्छा नाही. आता तिसरी गोष्ट, माझं नाव. मी इथे असताना मी सर्वांना घांगरेकरांचा गोपाळ म्हणूनच माहीत होतो. माझ्या आईचं सासरचं आडनाव जावडेकर होतं, पण मी लेखन करताना एक वेगळंच नाव वापरतो. ते मी तुला सकाळी सांगितलं नाही. मी लेखनासाठी जयदेव व्यास हे नाव वापरतो. अगं बाई, तुम्ही जयदेव व्यास? तिची प्रतिक्रिया शीघ्र झाली. हो, लक्षात राहणे इतकं विशेष आहे त्यात? आहे की, तुमची 3 पुस्तकं मी एवढ्यातच वाचली आहेत. आणि मग एकाएकी तिचा चेहरा जरासा वरमला. पण एकातली भाषा जरा.
मला माहित आहे तू काय म्हणणार आहेस. आजवर अनेकांनी मला ते सुनावलंय. पण सत्याभास हवा असला तर रोजच्या आयुष्यात लोक बोलतात त्याच भाषेत, त्याच शब्दांनी त्यांनी कथेतही बोललं पाहिजे. मला मान्य आहे, ती भाषा रांगडी होती, ग्राम्य होती, काही ठिकाणी अश्लीलही होती. मला स्वतःलाही ते शब्द कागदावर उतरवताना शिसारी आली होती, पण निदान त्यावेळी तरी मला ते अनिवार्य वाटलं. केवळ सवंग लोकप्रियतेसाठी मी ते केलं नव्हतं. पण बाकी दोन्ही मला फार फार आवडली, अगदी खरोखरीचे. Thank you. पण मग आता दुर्गापुरात आला आहात ते काही लिहिण्यासाठी? खरं म्हणजे या अपघातानंतर मी काही लिहिलेलंच नाही. दुर्बिणीची काच तडकली की जसा फोकस जातो, दृश्य अस्पष्ट आणि विकृत होतं, तसंच झालंय. माझ्या लहानपणच्या बऱ्याचशा चांगल्या आठवणी आहेत. निर्व्याज सुखाचे दिवस होते ते. चैन ऐशाराम असं काही नव्हतं. मला आठवतं उन्हाळ्यात डोक्यावर कधी टोपी नसायची की पायात वहाणा नसायच्या. पावसाळ्यात कधी हातात छत्री म्हणून घेतल्याचं आठवत नाही. हिवाळ्यात कधी स्वेटर नव्हता की जॅकेट नव्हतं. फार झालं तर आजोबांच्या जुन्या लाल धाबळीचा चौकोन डोक्याला बांधलेला आठवतो. पण आयुष्यात मजा होती. आता मागे पाहिलं की काळजात कशी कळ उठते. दिवसांना सोनेरी वर्ख होता. गावातल्या एकेका चौकात उभं राहिलं की अजूनही त्याचा आभास होतो. दुर्गापूर काही तितकंसं बदललं नाहीये. त्या जुन्या आठवणीत हरवून जाण्यासाठीही मी परत आलो असेन. म्हणतात ना की सत्य परिस्थिती असह्य झाली की माणूस कासवासारखा कवचात जाण्याची खटपट करतो. विड्रॉवलची लक्षणं दिसतात. जयदेव गप्प बसला. मीरा त्याच्याकडे नुसती पाहत होती. तुम्ही किती छान बोलता, अगदी तुमच्या पुस्तकातल्यासारखं. अशी भाषणबाजी मी कधी करत नाही, पण आज काय व कोणास ठाऊक. पण बोला ना, थांबू नका. मग ते बाजाराचे दिवस, बुधवार आणि रविवार. मला आठवतं आजोबा एक आणा द्यायचे. त्या एक आण्याची केवढाली बजेट, पण त्यावेळी एका आण्यालाही किंमत होती. आणि मग नवरात्रातली दुर्गाईची जत्रा. मान हलवत जयदेव गप्प बसला. मग एक सुस्कारा सोडत म्हणाला, मला खरंच सांगता यायचं नाही की मी इथे का परत आलो ते. कदाचित सुनंदाच्या वियोगानं सर्व जीवनातच एक पोकळी निर्माण झाली असेल. मग कोणत्याच कृतीला खास असा काही हेतू राहिला नव्हता. अपघातात तुमचा काही दोष होता? छे, अजिबात नाही. मी एखादा अर्धा मिनिट आधी किंवा मागाहून गेलो असतो तर अपघात झालाच नसता. निव्वळ योगायोग. त्यांना वेदना झाल्या? मीरा, मृत्यू वेदनेशिवाय कधी येईल का? पण मृत्यू मात्र तत्काळ आला. हो, तत्काळ आला.
जयदेवनं नजर खाली घेतली, हातावर डोकं टेकवलं. I am sorry. ठीक आहे. तिचा सहवास या जगाला फार लाभायचा नव्हता, एवढाच त्यातला अर्थ. माझ्या मनात शोक आहे, हुरहुर आहे, पण अपराधीपणाची मात्र मुळीच नाही. प्रत्येकाला कधी ना कधी अप्रिय गोष्टी स्वीकारण्याची, तडजोड करण्याची वेळ येतेच. पण आता माझं रामायण पुरे नाही का झालं? तुझ्या संबंधी एक शब्दही बोलली नाहीस. हे काय मघाशीच नाही का सांगितलं? चार ओळीत माणसाचं आयुष्य इतकं रिकामं, इतकं सीधं साधं असू शकतं? मीराच्या नितळ डोळ्यांवरून वेदनेची एक छाया गेली. काही काही माणसं जात्याच वेडी असतात, काळीज कसं बाहीवर वागवत असतात, ज्याच्या त्याच्यावर जीव जडवतात आणि स्वतःची फसगत करून घेतात. तिची ही मान गेली होती. आणि तीच माणसं तितकीच मूर्खही असतात. एकदा मिळालेला धडा ध्यानात ठेवत नाहीत, तीच चूक पुन्हा पुन्हा करतात. ती हलकेच म्हणाली, आता तुझी चूक झालेली नाही. तिच्या हातावर अलगद हात ठेवत जयदेव म्हणाला, आणि आता तुझी फसगतही व्हायची नाही. तिची मान सावकाश वर आली. सूर्य त्याच्या डाव्या हाताला होता. त्याचा सोनेरी पिवळा अखेरचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता. मागच्या निळ्या हिरवट पाण्याच्या विस्तारावर तिचा चेहरा कसा उजळल्यासारखा दिसत होता. तकतकीत कांती, काळ्याभोर केसांची महिरप आणि मोठे मोठे भावदर्शी डोळे. त्यानं तिला त्याच्या घरापाशी सोडलं तेव्हा दिवे लागण झाली होती. उद्याच्या सकाळी 9ला तो तिच्याकडे येणार होता आणि आता अंधारत जाणाऱ्या संध्याकाळी तो झपाझप घराकडे निघाला होता. या क्षणापुरती त्याच्या मनात या नव्या नवलाखेरीज इतर कशालाही जागा नव्हती. त्याच्या एखाद्या कादंबरीत त्यानं असा प्रसंग वर्णन केला असता तर त्यावर कोणाचा विश्वास बसला असता? पण सत्य कल्पितापेक्षाही अद्भुत असतं, हेच खरं. प्रकरण 15 समाप्त.